मराठवाड्याच्या मनात नेमकं काय चाललंय? अर्थात दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय घडेल मराठवाड्यामध्ये? मराठवाड्याचे आठ जिल्हे आणि आठ जिल्ह्यामध्ये असलेल्या विधानसभेच्या एकूण शेहेचाळीस जागा, या जागेवर काय घडणार आहे? आजची जी जुनी परिस्थिती दोन हजार एकोणीसची राहणार आहे का? नाही तर बदल होणार आहे. बदल होणार आहे तर काय होणार आहे? या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट प्रत्यक्ष लोकाला भेटून जनतेसमोर किंवा रिंगणच्या प्रेक्षकासमोर मांडण्यासाठी आज आम्ही परभणीत पोहोचलोय. म्हणजे लातूर, नांदेड, हिंगोली आणि चौथा जिल्हा आहे परभणी. साधारणपणे वीस मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांचा अंदाज घेण्याचा प्रयत्न आमच्या टीमने या माध्यमातून केलाय. त्या विषयावर सविस्तर असा व्हिडिओ किंवा त्या विषयावर लोकांची जशाच तशी मतं ही आपल्यासमोर येणार आहेत. परंतु आम्ही काही वेगळं पाहिलं या वीस मतदारसंघामध्ये फिरताना किंवा या वीस मतदारसंघाचा आढावा घेताना, त्या विषयावर आज आपणाला मी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, स्टुडिओच्या बाहेर आहे त्यामुळं आवाजामध्ये किंवा लाईट इफेक्टमध्ये थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, आपण सर्वांनी तो समजून घेण्याचा आहे. परंतु या दौऱ्याची सुरुवात केल्यानंतर चौथ्या दिवशी जेव्हा आम्ही परभणीमध्ये पोहोचलो आणि एक वीस विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचा जनतेचा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा एक गोष्ट लक्षात आली. ती गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र हा देशातलं एक वेगळं राज्य आहे. कोणत्याही राज्यापेक्षा, मी काय म्हणतो बघा, कोणत्याही राज्यापेक्षा महाराष्ट्राचा जो बुद्ध्यांक आहे ना हा खूप प्रगल्भ आहे. अगदी शेतात काम करणाऱ्या माता भगिनीपासून किंवा छोटी मोठे व्यवसाय करणारे दुकानदार, पानपट्टी चालक, हॉटेलवाले, केळं विकणारी, रस्त्यावर फळं विकणारी लोक किंवा खारेमुरे विकणारी लोक किंवा चिवडा विकणारी लोक किंवा रस्त्यामध्ये वडापाव विकणारे लोक, या सामान्य लोकांचा बुद्ध्यांक सुद्धा, राजकीय बुद्ध्यांक म्हणतोय मी, हा प्रचंड मोठा असल्याचं या दौऱ्यामध्ये आपल्याला बघायला मिळालेलं आहे. की लोकांना आता कोणी काही सांगावं आणि लोकांनी ते ऐकावं अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आता राहिलेली नाही. हा सर्वात मोठा बदल या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसतोय. अनेक वेळा अनेक ठिकाणी अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत. मी स्वतः जवळपास पाच विधानसभा निवडणुका आतापर्यंत स्वतः कव्हर केल्यात, एक पत्रकार म्हणून, एक बातमीदार म्हणून. परंतु लोकांची एवढी वैचारिक प्रगल्भता किंवा राजकीय जाण एवढी प्रगल्भ होत झाली असेल किंवा एवढा मोठा त्यांचा समज वाढला असेल, हे या दौऱ्यामध्ये मी प्रथम पाहतोय. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आम्ही जेव्हा लोकांना प्रश्न विचारतो की तुम्ही सरकारच्या संदर्भामध्ये तुमची काय भूमिका आहे, तुम्ही सरकारच्या योजनांवर खुश आहात का, राज्य सरकारनं तुमच्यासाठी अमुक योजना आणली आहे, राज्य सरकार तुमच्या खात्यावर थेट पैसे टाकतं या योजनाच्या माध्यमातून, तेव्हा लोक आम्हाला थांबवतात, थांबा, पुरे झालं तुमचं कौतुक, असं लोक आम्हाला म्हणायला लागले. आणि लोक सांगतायत की राज्य सरकारने ज्या काही योजना आणल्या त्या अगदी महिना दीड महिना अगोदर आणल्या. राज्य सरकारच्या डोक्यामध्ये जर महाराष्ट्रातल्या लोकांचं कल्याण राज्य सरकारला जर पाहायचं होतं तर त्या योजना पूर्वी का नाही आणल्या, आत्ताच का आणल्या? निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्हाला पैसे देते सरकार हे आम्हाला कळतंय, असं शेतामध्ये काम करणाऱ्या महिला म्हणतायत. भारतीय जनता पार्टी, eknathshinde गटाच्या आणि अजित पवार गटाच्या लोकांनी हे पाहिलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. महत्वाचं आहे की लोक तुमच्याविषयी काय बोलतायत. त्यामुळं कोणतीही योजना असो, आता सरकारने जाहीर केलेली निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या योजना या राजकीय हेतून केलेल्या आहेत, लोकांच्या कल्याणाचा त्यात उद्देश नाही किंवा eknathshindeला किंवा सरकारला महाराष्ट्रातल्या भगिनीविषयी फार प्रेम आहे अशातला भाग नाही. असं जेव्हा महिला बोलतात, असं जेव्हा बाकी सगळी मंडळी बोलतात, तेव्हा महाराष्ट्राचा बुद्ध्यांक किती वाढलाय असा प्रश्न आपल्याला निर्माण होतो. एका ताईशी बोलत होतो आणि त्यास म्हणाल्या, हौद से गई सो बूंद से नहीं आती, म्हणजे जे हौदानं सांडलं या सरकारनं ते आता थेंबा थेंबानं गोळा करता येणार नाही. बघा कसं म्हणजे एका सामान्य खेड्यातली महिला, शेतात काम करणारी महिला एका वाक्यामध्ये खूप काही बोलून जाते की devendrafadnavisांनी महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये जो धुमाकूळ घातला, मी धुमाकूळ हा शब्द प्रयोग करतोय, विरोधी पक्ष नेता म्हणून आणि त्यानंतर सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून, किंवा ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रामध्ये अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण केलं किंवा राजकारणाची महाराष्ट्राची जी संस्कृती होती, राजकारणाची महाराष्ट्राची जी पातळी होती, या सर्व पातळ्या मातीत मिसळून devendrafadnavisांनी ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेचं सरकार पाडलं, ह्या गोष्टीची चीड सामान्य एका खेड्यातल्या महिला भगिनींना येते आणि ती गोष्ट महत्वाची आहे म्हणते ती, आणि तिथंच सांगते की हौद से गई सो बूंद से नहीं आती, म्हणजे तुम्ही जे पाप हौदा हौदानं केलेलं आहे ते आता तुम्ही थेंबा थेंबाने पुन्हा जमवण्याचा प्रयत्न करत असाल तर ते शक्य होणार नाही, अशा प्रकारची ती भावना महिला व्यक्त करते. आणि दीड हजार रुपये जेव्हा तुमच्या खात्यावर पडतायत आता महिन्याला, असं त्यांना जर सांगितलं तर ते सांगतायत की अहो एका एका आमदारने पन्नास पन्नास कोटी रुपये घेतली सरकार पाडण्यासाठी आणि सरकारच्या पाठीमागे उभा टाकण्यासाठी, आणि तुम्ही आम्हाला आमच्या दीड हजार रुपयाची काय गोष्टी करताय? ते पैसे कुठे गेले? ते कोणाचे पैसे होते? कोट्यावधी रुपये जे जे एकमेकाला दिले किंवा खोक्यांचा जो मोठा व्यवहार झाला, आता सरकारच्या तिजोरीतले म्हणजे आमचेच पैसे जर दीड हजार रुपये आम्हाला देत असाल आणि आमचं फार कल्याण करत आहात आपण असं जर दाखवत असाल तर तुम्हाला आम्ही पुरतं ओळखतो, अशा प्रकारची भावना या राज्यातल्या महिला व्यक्त करताना मला या दौऱ्यामध्ये दिसून आलेले आहेत. मराठवाड्यात काय घडेल, काय घडणार आहे याचा अंतिम व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहे. संपूर्ण प्रत्येक जागेचा अहवाल आम्ही आपल्याला देणार आहोत. पण आज मला राहवलं नाही ही गोष्ट आपल्याला सांगायला की लोकांच्या मनामध्ये एक गोष्ट पक्की बसली आहे, ठासून बसली आहे, ती कुठल्याही किमतीत निघायला तयार नाही. आणि ती गोष्ट अशी आहे की ज्या सरकारमध्ये devendrafadnavis आहेत ते सरकार नको. बघा किती महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे फडणवीसांचा विरोध किंवा भारतीय जनता पार्टीचा विरोध लोकांच्या मनामध्ये त्या सरकारविषयी, या नेत्याविषयी, त्या पक्षाविषयी, त्या पक्षाच्या कामकाजाविषयी इतका द्वेष किंवा राग भरलेला आहे की हे सरकार कुठल्याही किमतीमध्ये आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भावना ग्रामीण शेतकरी, महिलांची, तरुणांची, रस्त्यावरच्या फळ विक्रेत्यांची, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांची सुद्धा झालेली आहे. एखादा मोठा मोठा म्हणजे श्रीमंत व्यक्तीला जर आम्ही या संदर्भात बोललो, काय म्हणजे तुमची काय भावना आहे, महाराष्ट्रामध्ये पुन्हाच सरकार यावं, तर असा कारवाला, मोठा बंगलावाला, द्राक्षाची बागायत बाग असणारा मोठा माणूस मोठा माणूस म्हणतो की devendrafadnavis आणि eknathshindeचं सरकार हे चांगलं सरकार आहे, ते सरकार पुन्हा आलं पाहिजे आणि तेच लोक छान काम करतात. बघा, गरिबांची जी भावना आहे ती पूर्णपणे सरकारच्या विरोधामध्ये, आणि श्रीमंताची जी भावना आहे, जी मोठी माणसं आहेत, जी उच्चवर्णीय आहेत किंवा खानदानी श्रीमंत आहेत, रईस आहेत, या लोकांची भावना आहे की पुन्हा एकदा eknathshindeचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे. पण दुसरीकडे मात्र जी गरीब माणसं आहेत महाराष्ट्रातली, ऐंशी टक्के गरीब माणसं, यांची भावना मात्र ही आहे की हे सरकार आम्ही आता कुठल्याही किमतीमध्ये बदलणार आहोत. दुसरी गोष्ट मला या दौऱ्यामध्ये बघायला मिळाली मित्रांनो, लातूर ते परभणी, म्हणजे लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी हा जो काही तीनशे साडेतीनशे किलोमीटरचा हा पट्टा आहे, त्यामध्ये जरांगे फॅक्टर नावाची गोष्ट अत्यंत जोरदारपणे आणि सक्षमपणे आजही जिवंत आहे, जागृत आहे.
जरांगे फॅक्टरची आपण जेव्हा चर्चा करतो तेव्हा आता मराठा समाजाचे तरुण बोलायला लागले की जरांगे यांचं आंदोलन मोडण्यासाठी लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून devendrafadnavis महाराष्ट्रामध्ये प्रति आंदोलन उभा करून या आंदोलनाचं महत्त्व कमी करत आहेत. पण आम्ही महाराष्ट्रातले मराठा बांधव हे जरांगेच्या सोबतच कुठल्याही किमतीमध्ये त्यांना धक्का लागू देणार नाही किंवा त्यांच्या आंदोलनाला धक्का लागू देणार नाही. म्हणजे आंदोलनाची जी धग आहे, आणखीन आता पुढे जालनाकडे जायचं आहे जिथे जरांगे पाटलांचं होमपेज आहे. आता इथून परभणी येऊन आम्ही जालन्यालाच पुढे प्रयाण करणार आहोत. परंतु त्याच्या अलीकडे सुद्धा नांदेडला सुद्धा, हिंगोलीला सुद्धा, परभणीला सुद्धा जरांगे फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय आणि कुठल्याही किमतीमध्ये भारतीय भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही किंवा आम्ही करू देणार नाही अशा प्रकारची भावना मराठा कार्यकर्त्यांची किंवा मराठा तरुणांची सुद्धा या दौऱ्यामध्ये दिसून आलेली आहे. अर्थात लोकसभेला पण ती होती, त्याचा परिणाम मराठवाड्यामध्ये झाला किंवा महाराष्ट्रामध्ये झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मला हे आपल्याला हे सांगायचं नव्हतं, माझा हेतू हे सांगणं हाही नव्हता. माझा हेतू तुम्हाला हे सांगणं होता की महाराष्ट्रातल्या नागरिकांचा बुद्ध्यांक आपण ज्याला म्हणतो तो प्रचंड वाढलेला आहे, किंवा ज्याला राजकीय समज आणि राजकीय जाण असं म्हणतो, ती जाण काय आता शहरातल्या लोकांनाच आहे, केवळ विद्वानांनाच आहे, बुद्धिवंतांनाच आहे अशातला भाग उरलेला नाही. तर गावखेड्यामधला माणूस राजकारणाच्या बाबतीमध्ये अत्यंत सजग झालेला आहे. काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे, काय करायचं आहे याचा निर्णय करायला तो स्वतः तयार आहे. त्याच्यावर आता कोणाच्या भाषणाचा, कोणाच्या प्रवचनाचा, कुठल्या जाहिरातीचा, वर्तमानपत्रातल्या लेखाचा, एखाद्या युट्यूबरच्या बोलण्याचा जनतेवर आता काही परिणाम होणार नाही. जनता स्वतः सक्षम आणि पूर्णपणे या बाबतीमध्ये सजग झालेली आपल्याला बघायला मिळेल. आपण जेव्हा आम्ही आमचे बूम I D घेऊन किंवा बूम घेऊन आम्ही ग्रामीण लोकांच्या समोर जातो, आम्हाला आपल्याशी बोलायचं म्हणल्यानंतर पहिल्यांदाही लोक हसतात, म्हणजे उपासानं ते पत्रकारांच्याकडे सुद्धा बघतात. ते त्याला असं वाटतं की महाराष्ट्रातले हे सगळे पत्रकार हे भारतीय जनता पार्टीचे काय म्हणतो गोदी मीडिया लाईनमधले हे सगळे लोक आहेत, असा समज त्यांचा झालाय. म्हणजे पत्रकाराविषयी फार चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे अशी परिस्थिती नाही. आम्हाला तुमच्याशी काही बोलायचं नाही, तुम्ही सगळे बाद आहात अशा अर्थानं ते आपल्याकडे सुरुवातीला बोलतात. परंतु आपण जेव्हा विनंती करतो की नाही आम्हाला आपली भावना जाणून घ्यायची असेल जी असेल ती, तेव्हा कुठेही लोक बोलायला सुद्धा तयार होतात. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असल्याची आपण बघतोय. सर्वेचे रिपोर्ट्स काय येतील किंवा वेगवेगळ्या संस्थांच्या सर्वे पुढे काय येत आहेत हा एक वेगळा भाग आहे. उद्या Ringanचा सर्वे पुढे येणार आहे तोही एक वेगळा भाग आहे. पण महाराष्ट्राचं लोकमानस मराठवाड्याचं लोकमानस आता जे आम्ही तपासलं चार जिल्ह्यामधल्या वीस विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला प्रश्न पडला, हेच जर लोकमानस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल तर महाराष्ट्रामध्ये विद्यमान सरकार किंवा आजची जी महायुती आहे ही महायुती पंच्याण्णव जागेच्या पुढे जाण्याची शक्यता अजिबात नाही. म्हणजे शतक सुद्धा ही महायुती पूर्ण करण्याची शक्यता नाही. तर महाराष्ट्रामध्ये हाच जर ट्रेंड असेल किंवा या वीस मतदारसंघामधल्या लोकांच्या ज्या भावना आहेत त्याच भावना जर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये असतील तर महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा येण्याची शक्यता आता पूर्णपणे संपलेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.